नमस्कार मित्रांनो, आपण पक्ष्यांना नेहमी सकाळी आणि दिवसा गाताना, उडताना आणि अन्न शोधताना पाहतो. पण कधी विचार केला आहे का, सूर्य मावळल्यानंतर पक्ष्यांचं जीवन कसं असतं? आज आपण जाणून घेऊया पक्ष्यांची रात्र कशी असते. बहुतेक पक्षी रात्री शांत झोप घेतात. चिमण्या, साळुंकी, कबूतर, मैना हे झाडांच्या फांद्यांवर, घरट्यात किंवा पानांच्या आडोशाला आपलं सुरक्षित ठिकाण निवडतात. पण तुम्हाला माहीत आहे का, पक्षी झोपले तरी एक डोळा नेहमी जागा ठेवतात. याला शास्त्रज्ञ एक गोलार्ध झोप असं म्हणतात. त्यामुळे त्यांना नेहमी सतर्क राहता येतं. पण सगळेच पक्षी रात्री झोपत नाहीत. काही पक्ष्यांची खरी पाळी तर अंधार पडल्यानंतरच सुरू होते. घुबड आपल्या टपकन बघणाऱ्या डोळ्यांनी शिकार शोधतं. चकवा म्हणजे नाईट जार आपला मंजूळ आवाज काढतो, तर रातवा पाणथळ जागी मासे शिकार करताना दिसतो. या पक्ष्यांची डोळ्यांची आणि कानांची रचना अंधारात जगण्यासाठीच खास बनलेली असते. रात्री किलबिलाट नसतो, पण निसर्ग शांतही नसतो. घुबडाचा हुहू आवाज, चकव्याचं गाणं, बेडकांचा गजर मिळून तयार होतो निसर्गाचा रात्रीचा संगीताचा कार्यक्रम. रात्री पक्ष्यांना साप, मांजर, घार किंवा वटवाघूळ यांचा धोका असतो. म्हणूनच ते झाडांच्या उंच फांद्यांवर किंवा काटेरी झुडपात एकत्र झोपतात, जेणेकरून शत्रूपासून बचाव होईल. मित्रांनो, स्थलांतर करणारे अनेक पक्षी रात्रीच प्रवास करतात, कारण रात्री वातावरण थंड असतं, शत्रू कमी असतात आणि दिशा ओळखण्यासाठी ते चंद्र, तारे आणि पृथ्वीच्या चुंबकीय शक्तीचा वापर करतात. काय अद्भुत आहे ना हे? म्हणजे दिवस हा पक्ष्यांचा रंगीबेरंगी उत्सव असतो, तर रात्र हा त्यांचा शांत आणि गूढ प्रवास. निसर्गाचं प्रत्येक अंग किती सुंदर आणि रहस्यमय आहे हे पक्ष्यांच्या रात्रीच्या जीवनातून आपल्याला कळतं. मित्रांनो, हा छोटासा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. पुढच्या भागात अशाच आणखी एका रोचक विषयासह भेटूया. तोपर्यंत निसर्गावर प्रेम करा, पक्ष्यांचं रक्षण करा.